अं, राकेशजी मला उद्या मा आईच्या घरी नेऊन द्यान काय?
आईच्या घरी कायले? तब्येत बी बरोबर आहे ना आईची बाबाची?
अहो, तब्येत गी बरोबर आहे, चांगली आहे, सगळ्याची तब्येत गी चांगली आहे.
मग कायच्यासाठी जातो म्हणतो मग? आता तर जाऊन आलो ना आपण.
मै मामी येऊन राहिली तर मामीनं बोलावलं. मामी म्हणे मी येऊन राहिली म्हणे, तर तुम्ही या काजल म्हणे. तशी आमची लग्नापासून भेट नाही झाली ना, त्याच्यानं रिसेप्शनमध्ये आल्या होत्या मामी, मग त्याच्या बाद भेटच कुठं झाली. आता अं, पाच सहा महिने होत आले ना, तर मामीसोबत भेट नाही झाली, तर म्हणून मामी म्हणे या म्हणे काजल तुम्ही बी, तर मग नेऊन द्या ना काय मला.
तो कधी येऊन राहिले मामी, कधी येऊन राहिली?
मामी उद्याच येऊन राहिली मामी बी.
मग राहीन ना मामी आज चार आठ दिवस नाही राहीन काय तर मग तुले नेऊन देईन मग मी रविवारी. हं?
नाही राहीन ना, चार आठ दिवस राहते का मामी? आल्या आणि दोन एक दिवस राहतील, मग चालल्या जातील. तर मग त्याच्यासोबत मी बी दोन एक दिवस राहीन आणि मग लागेल तर अजून घेवायला येऊन जा जा. नेऊन द्या ना का उद्या? उद्याच नेऊन द्या ना.
आता उद्याच्या उद्या माझी महत्वाची मीटिंग बी होती. आता मग तुले सोडून देऊ का ते मीटिंग अटेंड करू, तू सांग.
मी मीटिंग किती वाजता आहे तुमची?
अकरा वाजता आहे माझी मीटिंग.
तर मला सकाळीच सोडून द्या ना मग. आता घरून मी पटकन उठून जाईन आणि टिफिन की बनवून घे, नाश्ता गिस्ता करून घे, टिफिन बनवून आपण घरून आठ वाजता निघून जाऊ. मला तिकडे सोडून द्या, मग तुम्ही बरोबर दहा अकरा वाजता बरोबर तुम्ही ऑफिसमध्ये पोहोचता.
हम्म, आता जातोच म्हणतो का मग उद्या? परवा जाऊ नाही तर मग.
नाही ना हो, आता मामीनं एवढ्या मनानं म्हटलं या काजल मला भेटाले तर अं, नेऊन द्या ना उद्याच. होते ना जाणं लागन तर अजून लवकर निघू, सातच वाजता निघून जाऊ. बातच माघारी तिथं पोहोचून जातो, तिथं मग चहा पाणी घेता ना तुम्ही ऑफिसमध्ये डायरेक्ट चालले जाता.
चल ठीक आहे, नेऊन देईन तुला उद्या. करजो लवकर लवकर करजो, सात वाजता निघून जाऊ घरून. हं? टाईम नाही झाला पाहिजे मला. अकरा वाजता मीटिंग सुरू होते तर दहा वाजता मी पोहोचलो पाहिजे ऑफिसात. ठीक आहे, तर लवकर करजो, सात वाजता निघून. टिफिन गी बरोबर डब्बा बांधून घेतो त्या आई बाबासाठी. शिदोरी.
हो बातच करेन मी.
अं, झोप आता मग लवकर लवकर झोपशील तर लवकर उठशील.
हो ठीक आहे. आई बाबा मी मा आईच्या घरी चालली. मी आईच्या घरी चालली अशी अचानक काऊन? तब्येत गिब्येत खराब आहे का तू आईची? त्या बाबाची चांगली आहे ना तब्येत गिब्येत? हा काऊन अशी अचानक काऊन चालली? काल तर तुला काही गोष्टही नाही केली काही मी उद्या मा आईच्या घरी जाईन का काही म्हणून. आता एकदम सकाळी लवकर उठली, चहा नाश्ता सगळे स्वयंपाक करून घेतली सकाळीच ना, आता म्हणतं आईच्या घरी चालली. काऊन काय झालं अशी अचानक कशी काय चालली? नाही आई तसं काही नाही, तब्येत अगदी चांगली आहे, पण कधी मै मामी आहे ना, मै मामी मै मामी येऊन राहिली तर मामीनं फोन केलता का काजल तुम्ही बी या म्हणे, मला भेटाले म्हणे. आज लग्नापासून कधी मामीची ना माई भेटच नाही झाली आई, तर त्याच्यानं मग मामी येऊन राहिला, तर मग मामी म्हणे मला बी तुम्ही बी या म्हणे, तर म्हणून मग मी चालली, मग मामी संग भेट होऊन जाईन म्हटलं त्याच्यासाठी. तर आता हे नेऊन देते आणि मग उद्या लागन तर घेवायला येऊन जातील, उद्या संध्याकाळवर येऊन जाईन मी. हो हो ते ठीक आहे. राकेश नेऊन देते काय तर मग त्याला त्याच्या ऑफिसात नाही जावं लागत काय? आता आता नेऊन देते आणि मग तिकडूनच ऑफिसमध्ये चालले जातील ते.
फेरा नाही होईन काय हो मग त्याले, तुले त्या तिकडे नेऊन देईन, मग अजून इकडे ऑफिसात येईन, उशीर होईन ना त्याले. काय म्हणते तू, नेऊन देते तुले? होते ना आई, आता सातच तर वाजले, आम्ही आताच निघालो का दोन घंट्यात दोन तीन घंट्यात मागावले पोहोचून जातो. मग तिकडून येईन, मग एकटेच राहते मग बरोबर त्याच्या ऑफिसमध्ये ऑफिसमध्ये अकरा वाजता आहे म्हणते त्याची मीटिंग, काय होतं ते तर मग मग नेऊन देतात. बरं बापा जाय आता, राकेश नेऊन देते तर मग मी काय जाय. कधी मग उद्या येऊन जाशील काय संध्याकाळी? हो आई उद्या संध्याकाळी येऊन जाईन. हे येऊन जातील ना ऑफिसमधून सुटले का मग डायरेक्ट मला घेवायला येतील, मग आम्ही तिकडून येऊन जाऊ मग. हो ठीक आहे मग जाय.
हो नमस्कार सांगतो बाई भाऊले बाईले बी.
हो बाबा हो सांगन मी.
काजल चाल झालं काय? ते माई बॅग कुठं आहे?
हो झालं ना, चला. बॅग इथं आणून ठेवली बॅग.
टिफिन टिफिन बांधलं?
हो टिफिन बी बांधलं, हे इथंच आहे, बॅग बी आहे टिफिन बी आहे.
आई इले नेऊन देतो तिच्या घरी आणि मग उद्या घेवाले जाईन. आज आज राहीन ते तिथंच, तिची मामी येऊन राहिली म्हणते.
हो हो राकेश हो चांगलं काजल ना पाहिजे येवाच्या वेळेस जास्त जोरानं गाडी नको चालवतो, आरामानच चालव. हां
हा, हो हो आई आरामानच चालवतो, व्यवस्थित जातो.
जा मग. चाल रे झोपून देतो, आराम करू दे मोठे इले. राहू दे ना ललिता, आता झोपते का तू? आताच उठला ना आता झोपायला म्हणतो का त्याले? झोपतच राहीन का तो, झोपतच राहीन का तो? राहू दे आता, बसलाय सादरा तर बसू दे. अहो बिंदुताई पण तुम्ही थकत नाही काय? नुसतं तुमच्या जवळ राहते तो. हं? तुम्ही थकून जाल ना, आराम करा म्हटलं थोडासा, तर म्हणून त्याला नेतो जरासं टाकतो पाण्यामध्ये, हलवला का झोपून जाईन. हो नाही थकत मी, नाही थकत. काय मांडीवरच बसला राहते का तू? आता तू आली का नाही म्हणून टुपकून येऊन बसला मांडीवर, त्याला वाटलं का तू आलेच आली काय, तू नेतच काय बापा, त्याच्यानं मग मांडीवर येऊन बसला टुपकून. हा इकडे बसला होता तो. <laughs> बापरे एवढं भेव म्हणजे मापाशी येवातच नाही का याने? काय माहित काजल नाही दिसून राहिली व ललिता. बापा काय विचारता काय विचारता बापा, काजल ले तिच्या मनाची चालते, तिच्या मनाची. बापूजीला जसं म्हणते तसं ऐकते ते बापूजी. आईच्या घरी नेऊन दिला तिले तिच्यावाल्या काजलले, आईच्या घरी गेली ते. काय बोलतो बोला ललिता, आईच्या घरी गेली? आताच तर जाऊन आली होती. हा आत्याबाई मामाजी सगळे आताच तर जाऊन आले ना, आता अजून काय गेले? आणि बापूजीला नेऊन दिलं काय? हो ना पहा बरं बापूजी किती ऐकते. आणि एक माईचे याचे बाबा आहे डेऱ्याचे बाबा, बिलकुल माया ऐकत नाही, म्हणून मग मला बोला लागते. आणि पाहून घ्या ना, आता जाऊन आली तर माईचे राहिले असते ना, काय म्हणलं आता तर जाऊन आली, आता अजून काय चालली तसं बोलले असते. पण पाहून घ्या बापूजीने पाहून घ्या चुपचाप नेऊन दिलं. आणि कामावर जायचं आहे त्याले तरी बी नेऊन दिलं, बरोबर टाईम ॲडजस्ट करून. काम होतं काही बोलावलं असं तिच्या आईनं बाबानं की मला चांगलं नाही गड्या तिनं, नाही तर हर गोष्टी सांगी. आता तर तशीच चालली गेली, चांगली नाही मला माहीत बी नाही मला काजल घरात नाही म्हणून. हे काय ले सांगन कोणाले आता, तिचा नवरा तिच्या हातात आहे ना, तिच्या काबूमध्ये आहे ना, मग तिला कोणाची गरज? हं? आपल्याला पडते साऱ्या लोकांची गरज, नवरा आपला साजरा नाही बिंदुताई म्हणून. नाही हो ललिता तसं नाही, आता सगळ्याचे स्वभाव अलग अलग राहते, त्याचा स्वभाव कसा त्याचा स्वभाव कसा. आता आपले नवरे आहे तसे चांगलेच आहे ना, काय लय वाईट म्हणा चांगलेच आहे. हम्म आता वाईट म्हणून बी काय करणार झालं नाही, राहत त्याच्या संगच लागते. हो ना. किती दिवसासाठी गेली मग काजल?
आज नेऊन दिल ना आणि उद्या संध्याकाळी तिला घेवाले जाईन बापूजी, मग उद्या संध्याकाळी येईन ती. असं असं बरं आहे. अन काही काम पडलं असेल म्हणूनच गेले. काही काम नाही, आठवण आली असेल मायची म्हणून केली. आपल्याला जसं आठवणच नाही येत तिला येते तिच्या मायची आठवण. आपल्याला तर आपण तर अनाथच आहो ना, नाही गेलो ते राहू दे व, काय आता जाऊ दे ना, मग आपले कामं करत राहा चुपचाप. तिला आठवण आली आपल्याला, आपणही जातो ना, आपल्याला आली आपणही चाललं जावं काय नाही. हो ना.
नाही काही तर चहा पाणी तर घ्या बुवा, चहा घ्या जरासा, पाणी पिऊन घ्या, मग लागन तर जा. मामाजी मामाजी आता मी चहा घेत राहीन का नाही तर त्याच्यातच अर्धा घंटा कधी चालला जाईन माहीत नाही पडणार. त्या अर्ध्या घंट्यात तर मी अर्ध्यापर्यंत जाऊन पोहोचतो. मीटिंग आहे मग अकरा वाजता, म्हणून इले अर्जंट येवाचं होतं म्हणून आणून दिलं, नाही तर रविवारी जाऊ म्हटलं तर हे म्हणे मामी येऊन राहिली म्हणे, तर त्याच्यानं मी इले अर्जंट आणून दिलो. सकाळीच मीटिंग आहे, उद्या लागन तर संध्याकाळी येईन तर बसन.
हो बाबा, यायची मीटिंग आहे ना म्हणून, नाही तर येत होते, बसत होते, चहा पित होते.
हम्म बरं बुवा, मग आता मीटिंग आहे म्हणतात. हो मामाची मीटिंगच्या यानं, नाही तर एक घंटा लेट गेलो असतो तर चाललो असतो, पण मीटिंग आहे का नाही त्याच्या यानं काही लेट होणं परवडणार नाही परवडणार नाही. तर बरं निघतो मग.
अ, जा बुवा सावकाश जा, आरामानच चालवा गाडी, जास्त घाई नको करा. पाच मिनिट लेट पोहोचले तर काही फरक नाही पडणार, पण सावकाश सावकाश गाडी चालवा.
हो मामीजी जातो, व्यवस्थित जातो मी बरोबर. काजल मग कर मला फोन, मग कधी यावं लागते घेवाले तर तसं येऊन जाईन मग मी.
हा हो, करतोच मग मी उद्या उद्या येतात ना घेवाले, मी करतोच मग अजून उद्या फोन.
चाल ठीक आहे. बरं मामाजी येतो, निघतो. मामी चला. हो हो बुवा हो, निघा निघा, बरोबर जा व्यवस्थित. बरं बरं.
जरासा चहाही नाही घेतला, पाणी नाही पिलं बुवानं. अं, राहू दे, नाही त्याला वेळ नव्हता. मामी आले काय? येवाचीच तर आहे, येईन ते दुपारी. दुपारी मला तर म्हणे अकरा वाजेपर्यंत येऊन जातो म्हणे. अं, येईन येईन दुपारी येईन ते, अकरा वाजेपर्यंत का कामच नाही होत तिचे, येईन ते अं, दोन एक वाजे तरी. असं मामी तुम्ही तर सकाळीच येतो म्हणे, मी म्हटलं आले असून तुम्ही, मी दहा वाजताच आले आणि तुम्ही आत्ता येऊन राहिले दुपारी, मला म्हणे सकाळीच येतो म्हणे. तर तुम्हाला तर माहीत आहे काजल तुमचे मामा कसे आहे, हं? हे बनव ते बनव, हे काऊन बनवलं ते काऊन बनवलं, असं तसं आणि एक काम उचलत नाही. असे नुसतं बसले बसले झोपले होते, दहा साडे दहा वाजेपर्यंत झोपलेच होते. उठावं उठावं ऐका नाही तुमचे मामा. हा मोठ्या मुश्किलनं उठले आणि मग चहा नाश्ता करायला आणि मग जेवायला तर उशीर झाला, म्हणून मग इकडे येवायला उशीर झाला. नाही तर मी म्हणले होती लवकरच जाऊ म्हणून, पण तुमच्या मामानं केला ना उशीर. काहून रे नाना, तुला येवाचं नव्हतं काय?
नाही बाई तसं नाही, येवाचंच होतं ना, मला बी येवाचंच होतं. म्हटलं जाऊ आरामानं, रावातच आहे ना म्हटलं, कोणतं जाऊन ना वापस यावं लागते आणि कोणतं लग्न आहे कोणती पूजा आहे म्हटलं का वेळेवरच जावं लागते, म्हणून ते आरामानं आलो. सकाळी येऊन बी काय करत होतो हा उपाशी तापाशी, हे नाश्ता करून जाऊ म्हणे तिथं जेव म्हणे, मग त्या त्या मागं स्वयंपाक लावू काय म्हणून इले म्हणलं नाश्ता कर जेवण हे स्वयंपाक कर म्हटलं, जेवण खाऊन करून जाऊ म्हटलं, बाईले त्रास नाही झाला पाहिजे म्हटलं, संध्याकाळी तो स्वयंपाक करतो म्हटलं, बाईले नको करायला लावतो म्हटलं, म्हणून उशीर झाला. आता संध्याकाळी हे करून स्वयंपाक आता.
हं, काय ले रे काय ले ते करन करन ना मीच करन. पाहुणे आले तुम्ही आता का कोणते बार बार येता बापा. आता हिच्या लग्नापासून तर आता सात महिने झाले असेल लग्नाला, तर आज आले बापा दोघही जण. आणि हे आता आठ दिवसा पहिलेच येऊन गेले हिचे सासू सासरे.
जवाई आले होते, आणलं होतं ना कपडे लत्ते करून घेतलं आणि रस रस गीस करून घेतलं. बाई मग तवा काऊन नाही बोलावलं आम्हाला? आमची भेट झाली असती हिच्या सासू सासऱ्यासंग, आम्हाला चांगलेही नाही येऊन गेलो असतो आम्ही दोघं. पाय बाई आठवणच नाही आली अशी का तुम्हाला बोलावा म्हणून. हां आणि आता जाऊ दे राहू दे, काही होत नाही. आता आहे ना, आता लग्न आहे ना, आता लग्न आहे ना, पोरीचं जुळलं ना, पोरीचं लग्न जुळलं ना त्याच्यावाला.
हो माहीत झालं बा मुले, आनंदपूरला दिल्ली म्हणते.
हो हो आनंदपूरले सरपंचाच्या घरी दिली.
हा चांगलं आहे चांगलं आहे.
हम्म सांगा मग काजल, कसं काय सुरू आहे, कसं काय म्हणजे काही भांडे गिंडे वाजते काय, काही तोंड गिंड? नाही मामी तसं तर काही नाही, शांत आहे सगळं, आपापले कामं करतात आणि बस राहते. ते तुमची जाऊ मंदातली ते आहे ना जशी किरबिरी जराशी ते करत असं नाही, तुम्हाला लावते का कामाला बी? नाही नाही किरबिरी आता करते त्या, जरा जरा करतेत म्हणा, आता नाही सुधारले, आता आता हारून मेरून कामं करतो आम्ही दोघी जणी. आणि ते मोठी मोठी नाही करत काय? मोठी आता प्रेग्नेंट आहे ना, आता त्याच्यानं आता त्याले जास्त कामाला नाही लावत, थोडं थोडं आलाडुला करतेत, जास्त नाही करत, आम्ही दोघी करतो. हो चांगलं आहे, पाहिजा जास्त नको कर्ज नाही तर बस तुम्हालाच करायला लावा ना, ते बी अलग होईल ना, ते बी अलग होईल. कराच लागते रज्जो, काम कराच लागते. हा हारून मेरून करते त्या. आता एक काम जास्तही केलं तर काय फरक पडते नाही का काजल? एक काम जास्तही केलं तर काय फरक पडते? नाही काही नाही फरक पडत, मी करतो आई, एखादं काम जास्त असलं ना करून घेतो मी, त्याचं बाळगेळ लढते तर. हम्म एक काम एक काम करून मग पुरेच काम करायला लावते त्या, लाडच नाही लावायचा असं. हारून मेरून करा, तू स्वयंपाक कर संध्याकाळचा तर मी सकाळचा करतो. नाही मामी आम्ही हारून मेरूनच करतो, असं नाही करत आम्ही सकाळचा तू कर संध्याकाळचा संध्याकाळचा मी करतो असं नाही करत. त्या वरण भात भाजी बनवते तर मी पोळ्या बनवतो, मी वरण भात भाजी बनवतो तर त्या पोळ्यात बनवते, असं असं करतो आम्ही. हो चांगलं आहे तिचं, किरबीर नाही काही नाही कोणाची, मस्त आहे. पुरा परिवार कुटुंब एकत्र एकत्र राहते पण तरी चांगलं राहते. चांगलंच राहावं लागते ना बाबा, चांगलंच राहावं लागते, नाही तर काय तर. एकत्र कुटुंबातच मजा आहे, एकात एकात तर मग ते काय फुल्लेवानीच होते. हो मामी तेच तर. बरं बसा मी चहा बी बनवतो.
रज्जो जाय बरं चहा बनवून घे बरं, आता पहिले आराम दे बरं दोन दिवस, बनवून घे चहा, मग बाई तर करतेच करते.
हो बाईले आराम देऊ आणि मी मी कधी घेऊ आराम? मी नाही करत का घरी? मी बी तर करतो, बाई बी तर दोघातच करते, मी बी दोघातच करतो, मग मी काही आराम घेऊ?
हा तू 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 तुझ्या माहेरी जाशील का नाही तेव्हा आराम घेतो तू, बनव चहा आता जाय.
हो मी मामाहेरी आराम घेईन. बरं बनवतो चहा बनवतो. धीरेचे बाबा माईचा फोन आलता हो.
हो चांगला आहे चांगला आहे, आलता तर बोलली मग?
हो बोलली ना.
बोलली ना तू, आता चुप राह मग, मला हिशोब करू दे.
हो कर्जा हिशोब कुठं पाहून चालला का तुमचा हिशोब? पण गोष्ट तर आहे का, मले माईच्या घरी सोडून देता का?
कायले काय गरज, आता तर जाऊन आली आता उन्हाळ्यामध्ये, आता तू आई बी आली होती, आता कायले जातं तिथं, काही गरज नाही, चुपचाप आपलं घरी राह, काम कर.
हां एवढंच म्हटलं तर एवढं बोलले तुम्ही, एका शब्दात नाही बी म्हणू शकले असते, एवढं बोलायची काय गरज आहे? चुपचाप काम करणं हे करणं ते करणं, मीच करतो काम, तुम्ही करता का? कोण करते? मीच करून राहिली, काजल बी गेली, आता मी एकटीच करून राहिली ना. काम करवाले काम करवाले मोठे तर तुम्हीच करता का गाडी कामं? माहीतपणात आल्यावानी मोठे दुकानाचा हिशोब करून राहिले तर.
ये पाय पटपट करू नको, तिकडे जाऊन बस, हिशोब करू दे मला.
मग कर जातो हिशोब. मी काय म्हणतो ते ऐका पहिले. माझ्या आईचे पाय लय दुखते म्हणे, हे टोंगडे लय दुखते म्हणे, चालू नाही देत म्हणे. तर मी काय विचार केला का बा इथं आणू काय, इथं आपलं ते आहे का नाही ते दवाखाने नाही राहते फिजिओथेरपीचे, ते मालिश गिलिश करून देते, तिथं नेईन म्हणतो आईले, मालिश करून देईन जरा आठ आठ दिवस तर ठीक होऊन जाईल.
ते बाबा आहे ना, तू तू तुले काय गरज, तुले काय गरज, तू यायले आणाची इथं, अजून तिथं नेशीन इकडे आणशीन, तुझ्या बाबाचे पाय दुखते काय?
हो ते बी तर म्हातारेच झाले, आणि त्याचं कोण आहे मग माशिवाय?
काही गरज नाही, करते ते आपलं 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 करा. तुले तुले म्हटलं का तू ये ना, ये मला घेऊन जाय म्हणून म्हटलं असं नाही?
माईनं नाही म्हटलं मला, मग आई तर असं सांगून राहिली होती का असं होते ओ ललिता पाय काढे दुखते हो असं तसं. मीच विचार केला असं का आणू का बा माई आईले बा म्हणून, आता बोंबलून राहिले एवढं एवढं बोंबलाची काय गरज आहे? शांततेनं बोला ना.
आता दिमाग खराब आहे माया, माझ्या दिमाग खराब नको करू मला. इथं हे हिशोब करू दे, हिशोब करून राहिलो, जाय तिकडे, जाय तिकडे बस.
नाही एवढं सांगा मला नेऊन देता का नाही नेऊन देत? मला नेऊन द्या, तुम्हाला लागेल तर फक्त नेऊन द्या आणि येऊन जा, मग तुम्ही हिशोबच करत बसा.
काय पाण्या पावसामध्ये लहानसं लेकरू घेऊन जातो तिथं, काही लाज जाय सर माझ्या जीवाले, काही गरज नाही, जाऊ नको कुठं, काही नाही, इथं राह चुपचाप, ते त्याचं ते पाहत बसतील.
हा वा रे वा, आणि तुमच्या आईच्याच दुखले असते तर तुमच्या आईच्यासाठी नाही नेलं असतं तुम्ही तुमच्या आईला दवाखान्यात? असंच म्हटलं असतं काय ते तिचं पाहत बसा.
मा आईची गोष्ट अलग आहे, मा आईचं पोरग वय मी, तू पोरगी वय, तुले तू कायले जातं करायला, आता ह्या घरी आली आणि तू ह्या घरची झाली, तर तिचा विचार नको करू, ते त्याचं करतील, मी मा आईचं काऊन नाही करन, मी करन.
हा मग तुम्ही तुमच्या आईचं करा, आता पोरगी होय म्हणून काही मला जन्म नाही दिला माझ्या आईनं. आणि जेवढा पोराला जन्म देवाच्या एवढं दुखते आणि तेवढंच पोरीला जन्म देवाच्या एवढेच बी दुखते, काही फरक नाही आहे पोरा पोरीमध्ये. असे बोलून राहिले तर जरा नेऊन दे नेऊन दे म्हणून राहिली फक्त तुम्हाला, कोणतं काही पहाड उचलाले म्हणून राहिले तुम्हाला, तर एवढं सुनावून राहिले मला. आणि मग बोलली तर म्हणते ललिता बोलते. ते पा शिका काही लहान बाबापासून शिका काही. ते पा बापूजी कसे, तिनं म्हणलं ना काजल ना मला नेऊन द्या, पटकन नेऊन दिलं तिले. अरे झाला झगडा भांडण, काही झगडा नाही भांडण नाही, नेऊन दिलं ते. आणि उद्या अजून घेवाले बी जाते, ते बी काम करते, तुम्हीच काम करता का ते बापूजी बी काम करते. ते ना म्हटलं असं का मी कामाला जाऊ, मी ऑफिसात जाऊ का तुला नेऊन देऊ का तुला घेवाले येऊ? आणि तुम्ही एवढं बोलून राहिले, मग बोलते तर मग बायको बोलते बायको बोलते.
ते पाय ललिता, तू कनी मा संग जास्त हे नको करू, भयस नको करू, इथून तिकडे चालली जाय, मला हिशोब करायचा आहे, हिशोब करू दे, ते लोक आता मला नको सांगू कोण काय करते.
अरे वा माणूस, म्हणून तर इथंच तर बायको बोलते मग. आणि मग बायको बोलली तर मग सारे लोक काय म्हणते बायकोच बेकार आहे. मग नवरा खुद म्हणते माझी बायको बोलते. काहून बोलते बायको? नवऱ्यात समजदारी नाही आहे म्हणून बायको बोलते. नवऱ्यात अगर समजदारी राहिली ना तर बायको बोलतच नाही, कोणतीच बायको बोलत नाही. असा नवरा राहता ना बेजबाबदार, म्हणून बोला लागते मग.
अ जाय तिकडे सांग, लोकाले सांग ज्ञान, जाय, मला नको सांगू.
जा तुम्ही करत बसा तुमचं काय होय तर, मी चालली.
तू जाय खरी ललिता, पण काही झालं ना मा पोराले काही झालं ना तर जबाबदारी तू राहीन म्हटलं, तुझ्या मायबापाची राहीन.
हा त्याची बी कोणती जबाबदारी आहे तुमची? माहीत जबाबदारी आहे सारी. हा माय माय बापाची जबाबदारी सांगून राहिले तर बोलायला लावता, आता मी बोलत नाही फालतू.
काऊन व ललिता, काय झालं? काऊन भांडून राहिली त्याच्या संग? काय केलं त्यानं?
पा नाही म्हणतो मी आता बाई, दिसलं का नाही मायाच तोंड? मी पहिले बोललेच नाही त्याच्या संग जोरानं, पहिले भांडलेच नाही मी. मी त्याला शांततेनं म्हटलं का मले मा आईच्या घरी नेऊन देता काय व, मा आईचे पाय दुखते. बोलायला लागले काहीचं काही, मग मी बोलले आणि मग मायाच तोंड दिसला. झाली का नाही बायकोच बेकार? नाही आता बाई, जर ते बोलले नसते, आता राकेश बापूजीनं कसं चुपचाप नेऊन दिलं, त्याचं झालं का भांडण? नाही झालं, कारण राकेश बापूजी समजून गेले का हो बरोबर आहे, नेऊन देतो तुले, तू तुले बी तर भेट घेवाची गरज पडते, जशी मला मा आईची गरज पडते तशी तुले बी गरज पडते, तर त्यानं कसं नेऊन दिलं? आणि हे बोलायला लागले, मग त्याच्यात झाले का भांडण? मग आमच्यात कोण भांडण झाले? कारण आमच्यामध्ये हे समजदार नाही. आता बाई तुम्ही सांगा मला, हे दोघं जण काय वेगळे वेगळ्या बापाचे पोरं होय काय?
अ, कशी बोलता व ललिता काहीतरी.
आता बाई मी असा बोलायचा हेतू नव्हता म्हणा, पण पा राकेश बापूजी कसे वेगळेच आहे, काजलचंच ऐकते, जशी म्हणते तसं ऐकते, आणि हे धैर्याच्या बाबत ऐकतच नाही बिलकुल. निरा पट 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 जोरानं बोलायलाच लागते. मग मी बोलतो, मग मग माझ्या स्वभाव होऊन गेला चिडचिडा, हं? आणि मग मलाच बेकार म्हणता तुम्ही. आणि जर येईना समजून घेतलं मले तर मी बोला ना काय, मी नाही बोलन ना, तर हे समजूनच घेत नाही मले, एकामेकाला समजूनच घेत नाहीत.
तसे तर एकाच बापाचे होय हो बापा दोघंही, पण काय करू आता, तो तसा आहे ना तो तसा आहे तर हा तर मी काय करू तू सांग.
मामाजी होते का असे?
नाही तुझे सासरे नव्हते तसे बापा, जातं काय जाय, येतं काय ये, काही नाही बोले.
म्हणजे माय सासरे हे राकेश बापूजी सारखे असतील, आणि नाही तर आजी आजा सासरे आजे सासरे असन यायच्या वाणी, हे आजे सासऱ्यावर गेले असन.
होऊ शकते बाई.
आता बाई एक गोष्ट आहे, राकेश बापूजी काजलचं ऐकते तर काय ते गुलामी करते, बायकोचा गुलाम झाला तसं नसते आता बाई. बायकोचं ऐकणं म्हणजे बायकोची गुलामी नाही, समजूतदारीपणा होय ते, समजून घेणं, बायकोले समजून घेतले हे राकेश बापूजी बायकोले समजून घेते, तसे हे माईचे समजून घेत नाही, याच्यामध्ये अकड आहे.
हम्म, जाऊ दे, ज्याची अकड त्याच्या संग राहते हो, कधी सुधरत नाही तो माणूस. मग जाऊ दे, राहीन तो तसा, जाऊ दे. तुला काय तू आईच्या घरी जायचं पाय दुखते काय?
आई मा आईचा फोन आला होता, तर पाय असे म्हणजे कुठं टोंगरे दुखते म्हणे, तर मी काय विचार केला होता जातो बा म्हटलं, आणि इथं आपल्या ते दुकान नाही का फिजिओथेरपीचे मालिश गिलिश करून देते, तर तिथं नाही म्हणलं मायाला थोडंसं मालिश गिलिश करून देईन म्हणलं, आठ दिवस ठेवून म्हटलं, असं म्हटलं होतं मी.
तर बरोबर आहे ना मग, एवढं बोलायला नाही पाहिजे होतं त्यानं.
तेच म्हटलं आता बाई मी, काहून हे एवढं बोलते, मग मला तोंड फुटते, मग मला तोंड फुटलं म्हणजे मग बायको बेकार आहे, मग सून बेकार आहे असं होते.